आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. अनगर नगरपंचायतीवरून निर्माण झालेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोलापुरातील वडाळा येथील कार्यक्रमात भाजप नेते राजन पाटील यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. अजित पवार म्हणाले, प्रत्येकाचा एक काळ असतो, दरवेळी दमदाटी करून चालत नाही. प्रत्येकाचा फुगा फुटत असतो. मस्ती असलेल्या लोकांना खड्यासारखं बाजूला काढलं जातं.
मित्रांनो, मी मागाशी सांगितलं, प्रत्येकाचा काळ असतो. याही जिल्ह्यामध्ये काही काहींची मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या गोष्टी चालल्या. इथं आमची भगिनी उज्ज्वला तिथे बसलेल्या आहेत, त्यांच्यावर एक कशा प्रकारचा प्रसंग आला तुम्ही बघितला. लोकशाही आहे. उद्याच्याला अजित पवार बारामतीत उभा असेल आणि तुमच्यापैकी कोणाला तिथं उभं राहायचं असेल, उभं राहता येतं. दमदाटी करून नाही बाबा तो चालत. घटना, कायदा आणि संविधान हे सगळ्यांच्या करता सारखं.
महिलांबाबत बोलताना पवार म्हणाले, उज्ज्वलाताई, आम्ही कायम महिलांचा सन्मान करणारे आहोत. महिलांना संधी दिली तर त्या सोनं करतात. महाराष्ट्र हे महिलांना पन्नास टक्के आरक्षण देणारं पहिलं राज्य. पवार साहेबांनी सुरुवात केली, त्यात आम्ही भर घातली, म्हणूनच लाडकी बहिणी योजना सुरू केली. महिलांना स्वावलंबी करण्यासाठी आम्ही चांद्यापासून बांध्यापर्यंत पंचेचाळीस हजार कोटी रुपये देतो आहोत.
आज समाजामध्ये काही माणसं अक्षरशः विकृती असल्यासारखं वागतात, हेही आपण ओळखलं पाहिजे. दमदाटी घेऊन, कायदा हातात घेऊन कुठंही कुणाचंही भलं झालं नाही आजपर्यंत. बघा, प्रत्येकाची उदाहरणं द्या, कधी ना कधी तो फुगा फुटलाय आणि नंतर त्यांची वाट लागलेली आहे. ते फार काळ टिकत नसतं. लोक शांतपणे बघत असतात. योग्य वेळ आली, योग्य संधी आली की योग्य ठिकाणी बटन दाबण्याचं काम लोक करतात आणि मस्ती असणाऱ्या लोकांना अशा पद्धतीने खड्यासारखं बाजूला टाकतात.
शेवटी त्यांनी स्थानिक नेत्यांना संदेश दिला, पुढील निवडणुकीत चांगल्या विचारांचे लोक पुढे या, नव्यांना संधी द्या आणि जुन्यांचा अनुभवही घ्या. बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.